अशी आहे ते सारी भानगड.
बापा बापा बापा, एवढा डोकं कोणा चालवलं? अन जावई बा तुम्ही? <laughs> फक्त मीच नाही, मंगेशही होता ना, आमचा एक दोस्तही होता, पण ते काल जा लागलं अर्जंट घरी म्हणून ते गेले. अरे लोक मंगेश भाऊ होते का? सांगा काय मला यातलं काहीच सांगलं नाही तुम्ही लोकांनी. एवढा मोठा भात शिजवला, खिचडी शिजवली अख्खीच्या अख्खी, आणि मला सांगितलंही नाही.
अरे तुले कुकरच्या शिट्टीचा आवाज जरी गेला असता तर त्या कुकरच्या शिट्टीसारखा फडफड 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 फुटला असता तू, म्हणून तुला काही सांगलं नाही.
<laughs> काय बाई.
मग आम्हाला तर तुम्ही काहीच नाही करायचं, पोलिसाला नाही सांगायचं, पोलिसाला नाही सांगायचं, पोलिसाला नाही सांगायचं, तर आम्ही CID सांगलं.
<laughs> बाबा तुम्ही नाराज नाही ना? आ <laughs> नाराज काय हो, मी फक्त याच्यासाठी म्हणू की पाहिलं ना त्या मोठ्या बाबाचा चेहरा कसा उतरला, सर मी मान खाली गेली त्याची, म्हणून म्हणू मी, बाकी काही नाही रे बा. पण जाऊ द्या, जे झालं ते चांगलंच झालं.
आत्ता बोलले लाखात एक गोट रमेश, तुम्ही जे झालं ते चांगलं झालं. मग तिला तर तसं सोडलं असतं ना, तिला हाव पावली असती, तिनं डबल जास्त हिंमत केली असती. आता ते चोरी करायची हिंमत तर सोडा, आपल्या येटायत यायची तयारी दाखवत नाही.
हो तुझा बाई, हे बी बराबर आहे. मामाजी जसाच तसं वागाच लागते. सगळ्यालेच माफी करत राहिलो ना, सगळ्याला सोडून देत राहिलो ना, तर त्याला समजतही नाही आपल्याला ना माफी केली का सोडून दिलं. त्याला वाटते ते लय हुशार आहे तर आपण गाफला, असा गैरसमज होते. म्हणून शिक्षा हे झालीच पाहिजे. <laughs> बरोबर आहे जावई बा, पण म्हणलं घरातलं काम होतं म्हणून मी नाही म्हणू, पण जाऊ द्या सोडा पिच्छा, चांगलं झालं. एकले झाले, आमच्या बैली बी आणा लागत होतं. नाही नाही नाही, ते श्यामच्यानं नाही आलो मी. आज चालू जातच होता मी संध्याकाळचा, 2 दिवस झाले हो बा ती तुम्ही तिकडे गेले ना, मी होती आलो. नाही नाही, काही बोलता का? नाही नाही, पाहुणचार झालाच पाहिजे. CID वाल्या मॅडम.
आ?
म्हटलं CID वाले मॅडम, ते आम्हाला चहा पाणी भाकर भाजी भेटेल ना बाबा? नाही आता मॅडम CIDतले आहेत म्हटलं तर काय सांगा बाबा. <laughs>
ओ माय बाई, पाहिजे माय बाई, नाही तर आम्हाला जाशील भुलून. हा, आम्हाला भाकर भाजी करून खाऊ घाल माय बाई. <laughs> काय आई, <laughs> पटकन स्वयंपाक बनवते.
हो बनव, साजरं बनव, काही पाहुणे आहेत जे आले.
हो बाबा. झालं, लागलं समजा बरोबर. अरे अरे बाहेर बी लावा लागत होता ना तो कामारा मग.
हो मावशी, एक बाहेर आहे आणि एक आतमध्ये आहे.
बरं, त्याचं सेटिंग कोणाच्या फोनवर ठेवलं तुम्ही? तुमच्या फोनवर ठेवलंय का?
हो माझ्या फोनवर आहे आणि तुझ्या फोनला पण अटॅच करून देतो तुम्ही होते ते. म्हणजे कसं मम्मी जर घरी नसलं, तुला जर काही पाहायचं असलं तर तुझ्या फोनवर असलेलं बरं.
हो चालते, तेच म्हटलं. हां बरं, आता काही टेन्शनच नाही ना, व्यवस्थित वर्क करते. आणि ते पाहायचं होतं तुम्ही फुटेज वगैरे व्यवस्थित घेऊन राहिले की नाही तर. अमाय बाई, ते फोटो काढते का सांग माय. मग मग मला सांगा लागत होतं ना, मी सरकी उभी राहिली असती. उकडे अशी तुमच्या अंक उभी राहू का?
<laughs> मावशी फोटो घेते म्हणजे तसे फोटो नाही, ते आपल्या दुकानाच्या समोर आता इथं उभा की नाही हे पण सुद्धा त्यात रेकॉर्ड होते. आपल्या दुकानाच्या आसपासचा एरिया आणि आतमध्ये जो लावलाय ना ते दोघांचं सेटिंग एकच आहे, आतमधलं ते तो रेकॉर्ड करते असं, म्हणजे असं काही तो फोटो नाही काढत, <laughs> सगळं रेकॉर्ड करते ते आता. म्हणजे इथून कोणी आलं गेलं काय झालं सगळं सगळं ते दिसत जाईल.
हो मावशी म्हटलं मेकअप करून येत जाय आता दुकानात आली की फोटो काढते तो.
काय बाई राजू तर लयच आहे, मी अळ आणि मला खोयत नाही तर लागेल, लय मजा उडवतो का रे माई. <laughs> म्या म्हणलं माय फोटो तर फोटो आहेत का माय, बाकी असं असं म्हणजे हमेशा ते चालूच राहील समजा नाही. हो ना हो ना बरं ना, म्या बी ऐकायला आहे ना CCTV. हो बरं झालं CCTV पाहिजेच ना माय बाई. हात जर पहिले असतात एवढं भानगड करायची गरजच नसती.
ते कसं असते मावशी, चूक झाल्यावरच माणूस सुधारते असं आहे ते. आता पहिले असं वाटलं काय पडेन गडे आपण आता असं काय माहिती की एवढ्या लवकर एवढं होईल म्हणून काही असं माझ्या डोक्यात चालूच होतं बरं की CCTV लावून घेऊ, पण म्हटलं लावूया असं ते थोडं हलगर्जी झाली. पण ते जाऊ दे आता, <laughs> आता लागलं ना.
हा देर आहे पर दुरुस्त आहे. <laughs> आहे ना मावशी? हो माय बाई लय हुशार हा बरं दोघे जण, जोड्याले जोडाच हा बाई मस्त बाई. महाराज हुशार आहे तो राजू, तो बरोबरीनं मग योगिता बी हुशार आहे बरं. <laughs> मस्त झालं साजरं आहे आता. ह्या पा साजरं ते तुमचं ते काय आहे ते फोनात काय करतात ते करा आणि ते पा तो मायले शिकून दे रे, तिला कळलं पाहिजे. आणि मी काय म्हणतो राजू, सकाळ सकाळ मला एसटीत बसून दे आता. हा आता झालं, आता समजा आता जातो मी.
अरे काहून मावशी थांब ना.
अरे नाही बापा लय दिवस झाले ना आता, आता होती आली ना हा सारा दांगडो माहीत झाला तर मग राहिली, पण मी काय 2-4 दिवसासाठी आलती, आता जातो ना आता.
कुठे जावं लागते तुळसाबाई?
घरी. <laughs> कुठे जायला लागते म्हणजे घर वाट नाही पाहत काय?
काही नाही वाट पाहत घरगीर, काही नाही जावं लागत, राहा 2-4 दिवस. आता होते तर या टेन्शन टेन्शन मध्ये मीच कुठे घरी होतो. हा आता मी घरी 2-4 दिवस राहा जरा माझ्या संग राहत ना का.
<laughs> हो बापा जवळ बा तुम्ही नव्हते का घरी, पण म्हटलं आता म्हटलं जसं जात होते तुम्ही बी मारा ना उभ्या उभ्या एखादा चक्कर पोरायले जसं मग तेवढंच वाटते आलते बा काका म्हणून. हा तुम्ही येणार आहे दोघं जण राजू, ये ना योगिताला घेऊन माघारी. बाई योगिता ये ना, आता कसं आहे बाई तो जेठाईले काही चव येत नाही. हा ती बोलावा मनापानानं का काही का काही ते त्याच्यातच गुथेल आहेत बाई, त्याच्या सोयरे ते बराबर बोलावतात, त्याचं समज बरोबर करून राहिले. हा <laughs> पण तुम्हाला बोलावा असं काही त्याला वाटत नाही. अजून जो मजून म्हटलं शिटुले नाही म्हणलं ते ना, काय म्हणावं आता की या पाहुणे बाबा का काही का बाई आहे का ह ते कळतच नाही, मा सुनाईले कळत नाही मा पोराले कळत नाही. म्हणून म्हणतो हे पाय राजू तूच ये. हा मी हाव तितक्या दिवस म्हणतो या, मग काय कोणी म्हणत नाही तुम्हाला या ना काय.
काय तुळसाबाई नाते तुटत असतात का? <laughs> पोरं मस्त. आता त्या मागच्या बारीनं त्या याच्या लग्नात भेटले होते मला, त्या सखाराम भाऊच्या घरी मनाप दिली भेटले होते तर मस्त बोललं पोरग तुमचं. हो, काय बोलत नाही का मोठे बाबा मोठे बाबा, घडीत मोठे बाबा म्हणे घडीत काका म्हणे. <laughs>
हो योगिताला म्हटलं तुला माहीत असेल ना, शिटूची मावशी हाव मी आणि काकूही हा. हो मावशी माहिती आहे मला. <laughs> हो माय, दोघी बहिणी एकाच घरी दिलतो आम्ही. मा बहिणीचं जीवन तितकंच म्हणा, तिचं आयुष्य तितकंच होतं. <laughs> माय शिटू डिक्टो मा बहीणची कॉपी आहे. हो तशीच बोलते, तशीच हसते. हो स्वभाव नाही मा बहीणसारखीच आहे. माझी बहीण अशीच होती, मन मिळाव.
हो बाई योगिता तशीच शिटू शिटूच्या आईसारखीच आहे बरोबर. मी हात पाय धुतो. तुळसाबाई काही जायची घाई नका करू, राहू द्या. मग 2-4 दिवसानं मग आईकडलं काम आटपलं की मीच येतो ना, मग पोराई संग बोलणं होते आणि तुम्हाला घरा लोक नेऊन नाही देतो आणि तेच पोरायची भेट होते आणि तेच तुम्हाला नेऊन देणं होते. हा थांबा 2 दिवस थांबा जरा, मला पाणी लावलं आता मी भरेल पाणी देणं सुरू आहे तर होऊ द्या हे जरा.
सांग काय करावं आता, मला अजून 2 दिवस ठेवतात का माय?
राय ना बा मावशी राय.
दुकान उघडं आहे का म्हणलं? हो या ना. साडी पाहायची होती मला. कॉटनमधून मिळेल का? Cotton silk? हो हो आहेत ना.
योगिता दाखवतो त्यांना साडी, मी आतमध्ये बसतो.
हो या ताई. माय चांगला आहे व, गिराईक येतात अधूनमधून. हे 2-3 दिवस बाई गिराईक नव्हता आलं तर मी तुम्हाला माय बाई काय सांगा, ते CIDच्या नावानं धक्का नाही लोक येत ना जात जात. बरं झालं. <laughs> अहो बाई कॉटनच्या काय सिल्कच्या काय लय साड्या आहेत माय, न्याऱ्या न्याऱ्या आहेत. दाखव ना योगिता, दाखव ना त्या बाईले, जशी पाहिजे तशी साडी आहे.
काय गोंधू आ काय केलं 2 दिवस, काय केलं बाबा नव्हते तर या आईनं काय केलं, बाबून लक्ष ठेवलं की नाही ठेवलं आईवर, काय केलं कोण कोण काय केलं, कोण कोण बाबाची आठवण काढली?
तर नाही म्हणते हाय ना रे बाबू, आपण आठवणच नाही काढली की नाही? आहा, आम्ही काय आठवण काढू, अजिबात आठवण नाही काढली आम्ही. हा ना श्यामा, आपल्याला आठवण तरी आली का बरं? आहा, आम्ही दोघं मायला का खुश राहिलो मस्त मजेत. हाय ना रे बाबू, आम्हाला एका माणसाची आठवणही नाही आली.
अरे हे तर बेईमानी झाली. हा बाबा तिकडे आठवण काढते आणि इकडे तुम्ही आठवण काढत ना बाबाची आहे ना. तू विचारलं नाही का रे ऐ श्याम्या, विचारलं नाही? हा का रे श्याम्या विचारलं नाही का आईले बाबा कुठे गेले, तिथून नाही राहिले अन कुठे गेले अच्छा विचारलं नाही? हा थांब थांब तुला भूर नेतच नाही आता.
तुम्ही नाही म्हणते, अजिबात नाही म्हणते बाबा. तुम्ही गावा हिंडता, भूर जाता, मामाच्या घरी जाता आणि आम्हाला घरीच ठेवता, आणि मग आम्ही काय आठवण काढू का रे बाबू श्यामा? बाबा एकटे चालले गेले मामाच्या घरी, आपल्याला नेलं नाही, आपल्याला घरीच ठेवलं, आपण काय आठवण काढावी यायची?
हो असं आहे का? <laughs> ओमा पिल्ला, ओमा शोंग्या, ओमा गोंड्या, ओमा गोंड, काय मस्त दिसते हो गोंड. बनियन घातली की, बनियन घातली की पैलवानच दिसते बा, पैलवानच आहे बा.
<laughs> अहो बरोबर, आई म्हणत तो दिनू आला, ये रे दिनू, पाय रे बाबा आला, असं बरमान कुरकुर पाहायचं जाय.
हो का? <laughs> हो ना, नाही आठवण येते लेक, त्याची आठवण येते. त्याच्या आबाई म्हणत बाईला आणा लागत होतं. तो बाबा घरी आले आणि मग मी संध्याकाळचं चाललो आलो.
हो ना, <laughs> तुम्ही राहिले आणि बाबा नव्हते घरी. मग व्यवस्थित झालं सगळं, राजू होता आहे ना? मंगेश भाऊ कोण पहिले चालले आलते?
अरे बा ते सुरेश नव्हता का, सुरेशच्या घरून फोन आलता, त्याच्या बायकोला 9वा महिना चालू आहे आणि ते तिला दवाखान्यात ऍडमिट केलं. मग तर ते फोन आला, तो नाही म्हणे, म्हटलं नाही तू चालला जाय म्हटलं, त्याच्यापेक्षा महत्वाचं काम आहे का म्हटलं का कोणतं, नाही नाही तू जाय म्हटलं, आता गरज तुझी घरी आहे. मग त्याले मंगेशला म्हटलं याला नेऊन दे. आता मंगेशचं काम पडून राहिलं ना, ती बाई लहान जब्बर, अहो रोजच जाय घरी पण अशी बदी नाही. ते बरंच बरं ते भेली, ते कुत्रे गित्रे याचा त्याचा भेव दाखवला तिला योगिता ना, म्हणून ती भेली. नाही तर काय नाही. अरे ते काय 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 पैदाइशी चोर आहे काय, अट्टल चोर नव्हती ते अशी तिला चुकेली चुरेन मग फसली. तुमच्याच वाड्यातली आहे म्हणते.
हो ना, आमच्या वाड्यातलीच आहे ना, म्हणजे माही चुलत चुलत मोठी आईची येते ना समजा. म्हणून तर मग बाबा म्हणत जात की जाऊ द्या जाऊ द्या, ते मोठे बाबा लय चांगले आहेत हो. लयच गरीब आहेत ते, म्हणजे पैशानं तर आहेतच पण तशी गरीब आहेत, स्वभावानं लयच गरीब आहेत ते. कधीच कोणाला जोरात बोलणार नाही, खेकसणार नाही, काहीच नाही.
हो आलता तो माणूस शेवटी, खराब वाटे त्या माणसाचं कुडमुळ तोंड केलं, खाली मान घातली, म्हणे काही शिक्षा दे सांगतो द्या म्हणे बा तुझ्या भावाला म्हणे, म्हणे राजू म्हणे पाय म्हणे बा तुले इले जेल्यात टाकायचं तर टाक म्हणे, मी काय म्हणत नाही. मला दया आली त्या माणसाची, माणूस गरीब आहे लेक.
काय व, हो का व? गरीब आहेत ना म्हणजे साधे आहेत ते, म्हणजे आता अडाणी आता शिकले थोडी आहे, ते साधे आहे. त्याला वाटलं बा चोरी केली आपल्या बायकोनं, खरं जेला गेला टाकतात ते, म्हणजे आता तेच आहे ना शेवटी.
हा त्याला तसंच वाटे. पण ती बाई लय जब्बर आहे बापा, बाई डेंजर आहे, बाई गरीब गिरीब नाही, बाई लय डेंजर आहे. तो आईनं जो मारलं त्या बाईले, मी तर म्हणून झालो का डबल भांडणं लागतात की काय, पण काहीच नाही म्हटलं त्या बाईनं.
हो ना, <laughs> सांगे ना मला योगिताचा फोन आलता ना, सांगे.
हो तुला सोबत बोलायला लागते, तुझ्यासोबत बोलत नाही मी. हो बाबूले गोष्टी सांगा लागतात, काय झालं, कुठे आलता चोर, चोर आला चोर, बाबूले चोराच्या गोष्टी ऐकायला लागतात. तो मामी सारखा CID जातं का काय तू? हा तू मामीला हुशार आहे गड्या, तो मामाला तर घेते सातशे पिकत.
मामाही काही कमी हुशार नाही म्हणा, मामाही हुशार आहे. मामीच आहे म्हणून काय झालं, मामाही हुशार आहे म्हणा. शांताजी, शांताजी शांताजी. अपर आला का? थांब थांब, ततीच ठेव. आणलं का मेहंदी? तेवढ्यात झालं का रे? शांताजी मेहंदी नाही भेटली. काय व, मग तिकडल्या दुकानात जा लागत होतं रे, त्या दुकानात अशी ना सांग मला डोकं धुवा लागते, काल धुवून राहिले ते, मग मी राहू दे मेहंदी लावतो आणि मगच धुतो. पाय ना रे बाबू, ते येटात जाऊन पाय ना, त्या दुकानात असते मेहंदी. आ नाही, मी त्या एटात जात नसतो, त्या एटातले कुत्रे आहेत बा. आता कुत्रे का खातात का तुले? सरा गावभर हिंड रे, लस करतो रे, जाणार रे बाबू जाणार. हे पाय, 5 रुपयाचं तुले ते पाकिटही घेऊन ये खायला, काय म्हणता तुम्ही ते कुरकुरे काय होय ते, ते घेऊन ये जाय. हा जाणं काही नाही करत ना कुत्रे. हा.
नाही बा आजी, मागच्या बारीनं गेलतो मी त्या येत आहे तर ते तिकडले कुत्रे मामांग लागले होते बा, मी नाही जात बा तिकडे.
जाय, राहू दे. इकडे दुकानात विचारलं नाही डोक्याला लावायची मेहंदी म्हटलं ना?
हो ना, डोक्षाला लावायचीच ना, पण ते नाही ना, ते काका म्हणा 2-3 दिवसांनी येते.
आता का 2-3 दिवस वाट पाहू मी? मा डोक्याला मेहंदी लावायची होती ते हिवाची लावा नाही वाटत, असं तर हिव वाजते अन जीवाला ते लावणं, पण कशी तरी हिंमत केली मी आणि दुपारची लावतो आणि 2 घंट्यानं डोकं धुवून टाकतो. सकाळी लावा वाटत नाही थंडीची आणि संध्याकाळची लावा वाटत नाही बाई थंडीची, रातभर डोकं वलं राहीन मला. म्हणून म्हटलं दुपारची लावतो आणि झालं. पण काय जा आता बरं दाखवा आणि पैसे. जात नाही तिकडे, जाऊ दाखव, मीच जातो.
तू जाते का मग? चाल ना मग, मी तुझ्या संग येतो ना मग. मला तुझ्या संग यायला थोडी भ्यावं लागते. तू संग असली की कुत्रे काही नाही करत मला. चल मग.
अ व जात रे मग, मी चालली तर तुले काय रे नेऊ शिंगरा रे संग? तू शिंगरू घरीच राह. जाय दाखव ते पैसे, मीच जातो. मी चालली न मामा येते अजून का आले? मला का भेव लागते का?
<laughs> आजी, तूच तर म्हणा तिकडल्या दुकानात मेहंदी भेटली की कुरकुऱ्याला पैसे देशील म्हणून. येतो ना मी तुला संग. तिकडल्या येता येत लय मोठे कुत्रे आहेत, एक पांढरा आहे, एक काळा आहे, एक भोरा आहे, एक काळा पांढरा, दोन्ही रंग एकत्रच आहेत ते, पट्टी पट्टी आहेत तिच्या अंगात, ठिपके ठिपके. ते तर लय डेंजर आहे. माहिती आहे का, एक मोगो मोगो आहे त्या उमेश दादाच्या घरी, ते तर लय डेंजर आहे. मी येतो ना तुला संग, मला येऊ दे ना मग, तुम्हालाच ना 5 रुपयाचे कुरकुरे देतो.
<laughs> कुरकुरे खाते ती मासा होतात लोक येतो नाही तुले जाय म्हणतो, तुले कुत्रे डसतात. चल आता म्हटलं म्या तुले तर तोही मन लालूसलं अशीन. चल मग तुला कुरकुऱ्याचं पाकिट घेऊन देतो आणि मी मा मेहंदीचं पाकिट घेतो आणि घरी येतो. असं आहे मा काम. या पोराला मेहंदीचं पाकिट सांगितलं तर याला म्हणलं कुरकुऱ्याचं पाकिट देईन दादामध्ये, तू चल मा सांग आणि मग मला कुरकुऱ्याचं पाकिट घेऊन द्या म्हणजे सांगा हाय की नाही हा? <laughs> पण कसं राहते लेकरू होय मन लालूसलं त्याचं. चल माय आणतो माय मेहंदीचं पाकिट, या पोराला देतो याचं पाकिट ते खायचं घेऊन आणि लावतो माय डोक्याला मेहंदी. हिवाची मेहंदी लावायला भलं मला थंडीच वाजते बाई, कोणी काही म्हणू बाई व. उलशी थंडी पडते पण मला लय मोठी वाजते, मला वाजतेच बाई. मला सकून सकून तो सुटावर घालू देन, कानाले बांधू देन, ठेवू पाहायला काही नसते, पण मला दुनिया बऱ्याच असते. म्हणून म्हटलं दयपारची लावतो.